सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, श्रावण महिन्यात जसं ऊन पावसाचा खेळ सुरू असतो ना, तसं सध्या कोकणात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. तर परत एकदा सगळ्यांना सुप्रभात. सकाळी सकाळी मस्त वातावरण आहे, गावाकडचं वातावरण कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्तपैकी निरभ्र आकाश असतं आणि मग अचानक पावसाचं वातावरण होतं. कोणास ठाऊक पावसाची सर येऊन गेली आहे आणि गावाकडचे वातावरण सध्या तरी कसं आहे, कोकणात नदी नाले ओसंडून वाहत आहेत. यावर्षी कदाचित पाण्याची टंचाई कमी भासेल डोंगराळ भागामध्ये, कोकणात जे डोंगराळ भाग आहेत त्या भागामध्ये, पण पाऊस चांगला लागला आहे. तर मंडळी चला थोडंसं शेताच्या बांधावर जातो. आमची आई गेली आहे पुढे, तर ती काहीतरी म्हणते, मी क कणसं, नाचण्याची कणसं आली आहेत ना, ती थोडीशी खुंटायला जाते किंवा ती तोडायला जाते. आणि इतर काही काकडी तोसं लागलंय काय ते पण बघूया, कारण आई काल म्हणत होती काकडी लागले. बघा सगळीकडे हिरवंगार, ऊन पडलं तरी पण कसं आहे या काळामध्ये डिहायड्रेशन भरपूर होतं मंडळी. पाण्याची बॉटल कुठे फिरायला गेलं ना तसं म्हणजे सोबत ठेवा. आहे ही बघा आमची आई. <laughs> चला तर मंडळी आपण आपल्या छोट्या छोट्या असलेल्या घराजवळच्या शेतांमध्ये आलोय. आईने इकडे नाचणीची कणसं काढली आहेत आणि त्याचबरोबर इकडे बघा आम्ही लावलेले हळद आले मस्तपैकी. आता ह्याच्या पातोळ्या बनवणं काय म्हणतात ना, हा जबरदस्त, म्हणजे चवच वेगळी असते, खूप सुंदर लागतात पातोळ्या. ह्या वर्षी पण कमी लागवड झाली आमची ना आहे. आता इकडे आहे ना आमच्या हा मांडव केला नाही तवशीचा, आली आली.
तुळशी
तर आता काय कुठं आहे तवस? हे बघा,
हया काय हया काय हे बारीक बारीक पडतात किरले ह्या काय.
अरे वा. आई किती आहे म्हणालीस? हय एक आहे.
हा तो या
हे बघा बारीक पण आहे, तिकडे पण एक आहे. हे बघ,
मग आपण काढताय मग मग जून झालं की कोणाला देण्यासारखं नाही, खायला चांगल्या.
हा होय, कोवळ्या असतात तेव्हा काकड्या खायला चांगल्या. हा
हा कार्टीचा येईल, कार्टे पण बघ लागले एक.
बघ, कार्टी पण सोबत आलेत, म्हणजे आता दिवाळीला कार्टी शोधायला नको. दे इकडे बघू दे.
हं.
हा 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 हा,
दोन मोठे आले ना वाटूर ना कोण नेईल ते बारीक बारीक पडतायत आता.
बाप रे, मस्त वेगळ्या. अच्छा तिकडे वेल गेलाय.
हा इथे गेला खाली आला तर
अच्छा अच्छा. आहे हे काय कोलजन ना गे, सुंठ की कोलजन?
कोलजन कोलजन.
कोलजन म्हणून असं एक आम्ही सुंठ सारखं वापरतो ते बघा.
हा
आणि इकडे बघा चितल्या आल्या की काय आहे,
ते झाल्यावर कोणाला ठेवायचं झाडाला आलं याला कुठलं पण.
हा झाडाला आल्या. बघा मंडळी, हे काय चितल्यासारखं बारीक असं हे आहे, पण चितल्या नाही आहे ते आहे.
नाही
हे बघा मशरूम आलेत.
ही लागतायत
कसले मशरूम आहेत माहित नाही, असे कधी तुम्ही पाहिलेत का? आवर्जून कमेंट करून सांगा हे मशरूम कसले आहेत. हे बघा काहीच कळत नाही. हे एक आमच्या आईने चितलं नाही हे बघ, खाण्यासारखे असे वाटतायत मस्त मस्त, पण हा काय प्रकार आपल्याला माहिती नाही.
शिकले नाही. हो वाटवर बारीक बारीक पडतायत.
पडतायत.
मोठा म तू उच लागशील मांडवाला
मांडवाला लागेल नाही. हा एकदम ताजं ताजं तोस, कुठलं फर्टिलायझर न वापरता, म्हणजे फर्टिलायझर म्हणजे शेणखतच आपण टाकतो इथे. आणि दुसरं म्हणजे कुठलं स्प्रे वगैरे नाही, खतं बितं काय नाही, बिनखताची ऑर्गॅनिक काकडी. एकदा मी तोस आणायला आपलं चिबूड आणायला गेलो तर आहे चिबूडचा वेल नाही होत ना तसा, कोंबडी खाऊन टाकतात.
तीन चार नाही चार
काकडी हवे का चाकरमानी मंडळी, मुंबईकर मंडळी, कोकणातून मुंबईत राहायला गेलेल्या मंडळींना हे तोस काकडे, कोवळी काकडी खाण्याची मजा माहितीच असेल.
तीन चार चार पाच
हा जबरदस्त. मांडव कसला आहे?
सहा दोडक्या आहेत त्याला.
दोडकं अजून दोडकी लागायचे आहेत बघा. इथून असं वेल गेलाय, याला अल घालणं म्हणतात आमच्याकडे, अल घालणं. अरे वा खारूताई.
सात आठ काकड्या आहेत बारीक फुलातल्या, त्या होतील आता.
चला इकडे आहे बांबूची बेट, इकडे चवईची पानं, रानकेळीची पानं आहे ते बघा. इकडे काय आहे, तिकडे एक मोठी रानकेळ आहे. हे पावसाळ्यात आपोआप येतात. <laughs> सर आत्ताच मोठी पावसाची सर येऊन गेली आणि वातावरण छान झालंय.
ही पाखरा कोणती असतात ना पाखरा,
हम्म पाखरं पण खातात, चोच मारून जातात.
हा तेव्हा आता खराब किडा लाग
हो किडा, आता सध्या किड्यांचं पण असं प्रमाण आहे बघा.
याला लागली की
हे बघा बारीक, होय
हे बारीक आहेत पडतायत,
मस्त मस्त
ही खराब झाली एक. हम्म.
खराब होते. होय बघा विरघळते अशी ना पाण्यात. पाऊस आहे म्हणून काय काय पाऊस, पाऊस लय आहे अजून.
होय पाऊस लय ना हे बघ, ते होय हे बारीक
ही बघा एक बारीक बारीक लागतात अजून.
कणसा जगी चार असते, सात आठ सात आठ हा सात आठ होत आहेत काकड्या चलत्या पावल्याची
चारच ना, ह्या दोन आणि ह्या तिसरा. चला शेताच्या बांधावर येऊन मस्तपैकी काकड्या काढून नेतोय आपण.
आता येणार.
कुठे भोपल्याचा वेळ आहे?
हा हा बघ ही फुलं आली एक, पण ती अजून काय धरत नाही.
होय
गोमतार मारलं काय
गोमूत्र मारलं तरी पण नाही.
नाही अजून धरत नाही.
असं असं हा आई लोंब मध्येच कुठली आली?
फुलं येतात गलतात. ती मध्ये दुसरी आहे खेळात.
दुसरी आहे,
खेळ कुठं भाटकुटा दुसऱ्याचा येतो ना आता.
दुसऱ्या अच्छा दुसराच असा पिकलं ते बघा.
हा पिकली ही लोंब त्याची खरी असेल, ही लोंब त्याची खरी असेल असं मला वाटतं.
हा आता अजून लोंबी धरायला लागल्यात. हा हे बघा कुठं आहे?
हे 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 ह्या बघ, ह्या येत आहेत आताच्या खरं भात.
हा खरं भात येत आहे, म्हणजे ह्या भात आम्ही पेरणी केली ना त्याचं भात.
हं हो. आणि हे ते जाग्यावरली कुठली लोंब नाही, ते खेळ मिसरीची आलेली.
बरं बरं चला. ही फुलं बघा मंडळी किती सुंदर वाटतात.
ती इकडं टाकून टाकून आहे.
ह्याचं झाड पण माहित नाही, काहीतरी चांगलंच नाव आहे याला पण, पण बघायची छान वाटतात. मला या फुलाबद्दल माहिती असेल तर नक्कीच सांगा. आज बघा ऊन पडलंय मस्त की पावसाची सर आली, पण हे वातावरण क्षणात बदलू शकतं. या वातावरणावरती विश्वास ठेवू नका. आई आमची चालले बघा, कणसं घेतली आहेत आणि काकड्या.
चला घरी आलोय, मस्त वातावरण झालंय आज. चला कुठली देतेस आहे?
हे घे. हा एवढं उडून टाक गेलं.
हा ही थोडीशी खराब झाली.
हां खराब म्हणजे ती पाखरा भोका पाडतात.
बाकीच्या दोन आहे, बाकीच्या दोन आहेत त्या आई मुंबईला देते.
होय ना, ती एक आणलीस ती.
होय ती आहे ना.
हा हा
चला आई आमची दमली काकड्या आणि कणसं काढून. ऊन आहे, पाणी पित राहा.
कणसा कुठे?
चला मस्तपैकी स्वच्छ धुवून घेऊया.
कणसा गल्लीतल्या.
अहो एवढीशी कीड लागल्यासारखं आहे, चोच मारले पक्षाने. चला काकडी कापलेली आहे, तीन तुकडे केले आहेत. हे हा खराब आहे ना सोनाली?
होय होय.
कुठे आहे हा? बघा हा खराब होता, आतमध्ये बघा चांगले कोवळी आहे ना.
हो.
चला झकास. विया काकडी खाये. विया एकदम बाहेर धावते. सध्या चिंतेचं वातावरण आहे कारण बिबट्या फिरतोय आमच्या इकडे. ये विया बाई इकडे काकडी खाऊया. विहा नाव काकडी खायला धावतात. अरे आपण प्लेटमध्ये काय आहे त्यांना माहिती आहे बघा.
आता अशी जाऊन बसते तुला.
हा मांडीवर येऊन बसतात. थोडस मीठ टाक. विहा तुला हवाय? दे विहाला दे पहिलं. विहा ते नाही खायचं बाय, हे खा. हा चला दमलीस काय? दमलीस काकडी खाऊन? चला आपण पण एक घेऊया. हा हा हम्म काकडी खावी ती कोवळी. हम्म आता या सीझनला कसं आहे, थोडंसं ऊन पावसाचा खेळ सुरूच असतो ना, परतीचा पाऊस असतो, तर थोडंसं ऊन थोडासा पाऊस त्याच्यामुळे डिहायड्रेशन होतं. काकडी खाणं उत्तम पर्याय, आरोग्यदायी काकडी, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक काकडी. <laughs> बघा मंडळी, आत्ता थोड्या वेळापूर्वी ऊन होतं, आता थोडंसं बघा काळोख यायला लागला, म्हणजे ढगाळ वातावरण अचानक होतं. ऊन पडलेलं म्हणून आईने आमच्या ना ही नाचणीची कणसं, हे खरं तर तांबडं सोनं म्हणावं लागेल, थोडंसं तांबडा कलर असतो बघा, जसा रेडिश ब्राउनिश कलर असतो थोडासा या कणसांना सुकल्यावरती, त्याच्यामुळे हे कोकणातलं तांबडं सोनं म्हणूया आपण. आणि इकडे बघा ही गावठी तीळ असतात ना, त्याची फुलं किंवा हे त्याचं फळ म्हणूया, याच्या आतमध्ये तीळ असतात, सफेद तीळ वगैरे किंवा काळे तीळ, त्याची फळ आहेत बघा. असं आई छोट्या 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 गोष्टी काही ना काहीतरी करत असते गावाला. हे काय भरपूर पुरेल असं नाही, पण अशा काही गोष्टी खाव्यात ज्या ऑर्गॅनिक असाव्यात, ज्या सीझनल असाव्यात, असं आईचं म्हणणं असतं. त्याच्यामुळे आईची ही चाललेली धडपड. चला तर मंडळी, आज आहे ना आपण मस्तपैकी शेतावरची काकडी पण खाल्ली. तर आता आहे ना आईने आमच्या केळीचे कोके आणणार आहेत. आहे भाजी चांगली होते ना याची?
चांगली होती.
हा, जुन्यातली म्हातारी माणसं आहेत ना, ते सांगायची आवर्जून. केळीच्या मस्त कोक्यातून अशी फुलं निघतात ना, त्याची भाजी छान होते. बघा ही आहे केळ फुल, सो कोणाकोणी ही भाजी खाल्ली आणि कशा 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 पद्धतीने तुमच्या घरी बनवतात आवर्जून कमेंट करून सांगा. तर मंडळी झाले संध्याकाळ. दिवसभरात आज काय तर मस्तपैकी काकडी वगैरे आणली, दुपारी खाल्ली, जेवलो वगैरे आणि थोडा आराम केला. बाबांना एका ठिकाणी घेऊन जाऊन आलो. दुपारी जो काही पावसाची सर आली ना जबरदस्त, आणि त्यानंतर परत एकदा कडक ऊन. म्हणजे ह्या दिवसांमध्ये पाऊस कधी फसवेल काहीच सांगता येऊ शकत नाही, त्याच्यामुळे पावसाचं वातावरण देखील आहे. खरं तर गावाकडे अशा छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद किंवा छोटे छोटे अनुभव आपल्याला या दिवसभरात येतात, त्याच्यामुळे आपण असा डेली ब्लॉग पोस्ट करतो. गावाला नक्कीच जण बरेच जण असे मिस करत असतील, त्याच्यामुळे हे छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न. सो मंडळी झकास वातावरण झालंय. तर मंडळी हे बघा असं छानपैकी वातावरण झालंय. मंडळी हे बघा इकडे ना ही फुलं आहेत. खरं तर यांच्या भोवती अवतीभोवती मच्छर किंवा कीटक येत नाहीत असं सांगतात, आणि याच्यापासूनच मच्छर पळवण्याच्या अगरबत्त्या वगैरे तयार होतात असं सांगतात. आता ह्याला आमच्याकडे गौरीचे हात म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात या फुलाला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर या फुलाचा वापर काय होतो किंवा हे फुल खरंच विषारी आहे का, कारण आमची जुनी जाणती माणसं आहे ना या फुलाबद्दल सांगतात की बाबा हे फुल आहे ना विषारी असतं. सो या फुलाबद्दल तुमच्याकडे काय माहिती असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. हे बघा हे असं दिसतं, रोज सकाळी उठल्यावर पाहायला मिळतात ही फुलं. चला गावाकडचं झक्कास वातावरण. तर मंडळी गावाकडच्या अनुभवांचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला असेच गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टी पाहायच्या असतील, गावाकडचं वातावरण पाहायचं असेल, गावाकडचा निसर्ग पाहायचा असेल, कोकणातल्या माणसांचा जीवनमान पाहायचं पाहायचं असेल, जीवनशैली पाहायची असेल, दिवसभरात काय होतं या सगळ्याच गोष्टी पाहायच्या असतील, डे टू डे ब्लॉग पाहायचे असतील तर खाली कमेंट करायला विसरू नका डेली ब्लॉग म्हणून. तर चला मंडळी या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुर्तास तुमची रजा घेतो. भेटतो कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, या कोकण आपलं जसा काळजी घ्या.